गणपती बाप्पा मोरया. मी विद्या इको सेन्सिबल ह्या यूट्यूबद्वारे एक आनंदाची बातमी तुम्हाला सांगते. गेल्या तीन वर्षापासून मी मुलांनी कंपनी बदलल्यामुळे पुण्याहून बेंगलोरला D S R Sunrise Tower, Whitefield येथे राहते. विविध राज्यातून I T क्षेत्रासाठी कार्यरत राहणारे आलेले सदस्य आपापले सण वेगवेगळ्या पद्धतीने साजरे करतात, जसे तीज, ओणम, छठ पूजा.
गणपती बाप्पा मोरया बोलो सब लोग.
बाराशे प्लेट्सची ऑर्डर देणे ठरले. प्लॅस्टिक, कागदी. सोसायटीत मी नवीन. स्टील आणि प्लेट डोनर्स. स्टील प्लेट वापरा, जास्त कचरा नको, खर्च नको, आपापल्या प्लेट्स आणा असे सांगावे का? आणि कोणी म्हणेल का आत्ताच आलात आलेत आणि शिकवतायत इत्यादी विचार मनात घालमेल घालत होते. पण मी मनात ठरवले की एक चांगल्या सवयीसाठी आपण पाठवूया, ऐकलं तर ऐकलं, नाही तर केवळ विचार तरी डोक्यात जाईल म्हणून मी हा मेसेज पाठवला. सुसंस्कृत कमिटी प्रमुखांनी आपल्या मेसेजद्वारे रिस्पॉन्स दाखवला आणि मला आनंद झाला.
प्रत्येकजण आपल्या आपल्या घरून प्लेट आणलेल्या आहेत व प्रसाद घेत आहे. एवढेच नव्हे तर फुलांची रांगोळी तसेच सजावट, गणपती आगमन आणि विसर्जन दोन वाद्यासह ध्वनी प्रदूषण टाळून आणि विसर्जनासाठी एका मोठ्या पाण्याच्या टाकीची व्यवस्था करून सोसायटीने जलप्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण टाळले. ह्या टीम सोबत फोटो काढताना मला खूप अभिमान वाटत आहे.
पर्यावरणाची काळजी घेण्यासाठी ही चांगली सवय आपण सर्वांनीच जपायला हवी, ज्यामुळेच मोठे चांगले बदल घडून येतील. गणपती बाप्पा मोरया, सर्वांना चांगली बुद्धी द्या.
गणपती बाप्पा मोरया, सगळ्यांना चांगली बुद्धी द्या.